नमस्कार मित्रांनो, मी हर्षद मोरे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गणपतीचा दुसरा दिवस, म्हणजेच 1.5 दिवसाच्या गणपतीचा विसर्जन दिवस. सो आज आपण निघणार आहोत ठाण्यातले मानाचे गणपती, म्हणजे फेमस गणपती बघायला. मानाचे गणपती पुण्यात आहेत, ते नाही, ठाण्यातले फेमस गणपती बघायला जाणार आहोत. आणि आज आपल्यासोबत आहेत सर्वे दोस्ती पॅटर्नचा मालक स्वतः राहुल शिंदे. ह्याचा चेहरा लक्षात ठेवा, कारण की आपण पण त्या व्हिडिओमध्ये येणार आहे. रोहित सर्वांना माहिती आहे, कोकणी माणूस. आणि आपला नवीन ब्लॉगर अजून आत्ताच त्याने चॅनल चालू करणार आहे. आणि आपला छोटा भाऊ किड्या, सर्वात भारी माणूस आपला किड्या, काय बोलतो. सो आज आपण धमाल करणार आहेत आणि <coughs> जेवढे पण ठाण्यातले फेमस गणपती आहेत, जेवढे पण छोटे मोठे आणि विसर्जनचं पण तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. सो ठाण्यातले टॉप 5 गणपती जे आम्हाला माहिती आहे ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. So let's go. Finally आपण पहिल्या गणपतीकडे आलो, तो म्हणजे शिवाजीनगरचा राजा. आणि आता आपण आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया आणि नंतर पुढच्या गणपतीकडे जाऊया. फायनली आपण आता आलो लोकमान्य नगरच्या राजाला आणि राहुलला विचारू, राहुल एक्सपिरियन्स कसा होता गाडी चालवण्याचा?
भावानो, गल्ली गोळातून आले, म्हणजे मेन रोडला वेगळं घेऊन आम्ही पूर्ण
खतरनाक रोड काढलेला आहे, म्हणजे माझा दररोजचाच रोड आहे म्हणा, पण ह्यांना नवीन रोड होता तो.
छोट्या छोट्या रोड आलो.
सो त्याला एक्सपिरियन्स विचारणं जरा मॅटर करत होतो, म्हणून त्याला विचारलं.
आज वेगळ्याच रोडने आलो, म्हणजे छोट्या गल्ली गल्लीतून आलो. आणि का मेन रोडने आलो सुद्धा ट्रॅफिक भरपूर भरपूर लागला असता. तर भावाने शॉर्टकट काढला, शॉर्टकट खतरनाक होता. आणि आम्ही एकदा ट्रिपल सीट ॲक्टिवावर, त्यातून मजा मजा.
त्याच्यात एवढा मोठा तो स्पीड ब्रेकर होता, त्या राहुलनी कसा काढला त्याला एक्सपिरियन्स मजा आली आहे.
हा हा हा.
व्हिडिओ कोणी काढला नाहीये त्यामुळे तो <laughs> दाखवता येणार नाही.
फायनली आपण आता आपल्या स्टेजच्या तिसऱ्या गणपतीच्या इथे आलो, तो म्हणजे काजूवाडीचा राजा, जो की नितीनपासनं फक्त 2 मिनटाच्या अंतरावरती आहे आणि खूप फेमस गणपती आहे. सो आता आपण जाऊया आतमध्ये आणि दर्शन घेऊया. सर्वच जाणार आहोत आपण तिथे. जरा डिस्कशन करतायत की काय आता पुढचं कुठे जाऊया वगैरे ते. सो आता आपण आलो आहे काजूवाडीच्या राजा. तर आत्ता वाजलेत 1:45 आणि आत्ता आपण आलो आहे ठाण्याच्या राजाला, जो की आहे पाचपाखाडीमध्ये. आणि इथनं आपण जाणार आहोत कोळीवाड्याचा राजा, त्यानंतर ठाण्याचा महाराजा, त्याची तर लेवलच वेगळी असते, त्यामुळे आपण लास्टला जाणार आहोत. आणि आता आपण विचारूया आपल्या मित्रांना की कसं वाटतं सर्वांना. राहुल, कसं वाटतं?
तर मित्रांनो, रात्रीचा गणपतीचा जो उत्साह असतो तो तो वेगळाच आहे. आणि रात्रीचं ठाण्यामध्ये फिरणं, मुंबई फिरणं ते वेगळी गोष्ट, पण ठाण्यामध्ये पण फिरणं हे पण एक वेगळीच.
वेगळीच क्रेज आहे ठाण्यामध्ये पण गणपतीची, आणि नवरात्रीची तर आहे ते सर्वांनाच माहिती आहे. सो कसं वाटतं तुला ठाण्यात नाईट आउट मारताना?
मला एकदम मस्त वाटतंय. नाईट आउट मारायला एकदम भारी वाटते, कारण की आपले जे मित्र आहेत त्यांच्याबरोबर नाईट आउट मारतो ना, तर त्यात वेगळीच जरा म्हणजे बोलतात ना क्रेज असते. सो आपण भरपूर सारे ठाण्यातले, जसं मुंबईमध्ये पण फिरतो, आता मुंबईला पण आपल्याला जायचं आहे, त्याच्या आधी आपण ठाणे फिरतोय. ठाण्यामध्ये भरपूर.
मुंबईला आपण थोडा ही व्हिडिओ पडल्याच्या नंतर जाणार आहोत.
हां हां, बरोबर. हा भाऊ बोलतोय, बरोबर बोलतोय.
सो ती पण क्रेज आहे, त्यासाठी पण पुढची व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायची.
हा.
पहिली तर ही बघा. आणि यतीन कसं वाटतं तुला?
मस्त वाटतं. झोप आली.
झोप आली याला. आणि किड्या काय खतरनाक झोप आली या दोघांना. आणि तर ठाण्याच्या राजाला आलेलो आणि आता आपण खातोय ठाण्याच्या राजामध्ये वडापाव. सो वडापाव खाऊन आपण जाऊया पुढे. कसा एक्सपिरियन्स आहे
वडापावचा एक्सपिरियन्स तुम्हाला खाऊन सांगतो मी जरा. पहिला वाईट आमचा.
तुझं, काय चाललंय?
अजून सुरुवात नाही केली मित्रांनो, सुरू करतो आता. जस्ट भावांनी व्हिडिओ आयडी आली हा.
सो ही मस्ती चालूच राहील, पण आता ह्याच्यानंतर आपण जाऊया कोपरीला. सो कोपरीचा राजा करूया आणि त्याच्यानंतर ठाण्याचा महाराजा आणि त्यानंतर घरी जाऊया.
चालू केली व्हिडिओ.
तर मग
मार्केटिंग चालू आहे,
तर पाऊस थांबला आणि आता आपण आलोय कोपरीचा राजा. आणि याच्या आधी आपण ठाण्याच्या राजा केला.
प्रत्येकाचा इंट्रो चालू आहे, प्रत्येकजण इंट्रो देतोय. आणखी आत्ता आपण आलो आहे कोपरीच्या महाराजाला. आणखी मगाशी पाऊस होता तर थोडा वेळ आपण थांबलेलो, नौपाड्याच्या इथे थांबलो ब्रिजखाली. आणि तिथला व्हिडिओ म्हणजे असा बोलून नाही काढला आहे आपण, फक्त टाईम लॅप्स काढला आहे त्या टायमाला, कारण की मस्ती चालू होती सर्वांची. सो आता आपण ठाण्याच्या कोपरीच्या महाराजाला आलो आहे. इथनं आपण जाणार आहोत ठाण्याच्या महाराजाला. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ. थोडंसं काम चालू आहे अजून कोपरीच्या महाराजाचं. सो डेकोरेशन पूर्ण अजून झालं नाही, तर त्या डेकोरेशनचे तुम्हाला व्हिडिओ कमी भेटतील. सो ॲडजस्ट करून घ्या. आणि ह्याच्यानंतर आपण जाणार आहे ठाण्याच्या महाराजाला. तर फायनली आता आपण व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यावर आहे, ते म्हणजे ठाण्याच्या महाराजाला. आणि त्यांची मस्ती बघा कशी चालू आहे.
विषय हा होता सर, विषय हा होता की आपण चाय प्याय थांबणार आहे आणि हा माझी कटिंगच्या अर्धी.
मी कटिंग चहा पिणार, हा फुल चहा पिणार आहे. मी जर या गाडीच्या पाठी बसलो तर, मी जर हर्षच्या गाडीच्या पाठी बसलो तर मी चहा पिणारच नाही, मी डायरेक्ट कॉफी पिणार.
चायचा तुम्हाला एक किस्सा नंतर सांगतो पुढच्या व्हिडिओमध्ये. मुंबईच्या व्हिडिओमध्ये मी हा किस्सा सांगेल, जेव्हा मुंबईच्या गणपतींचा आपण व्हिडिओ बनवू तेव्हा. सो आता ठाण्यातला हा लास्टचा गणपती असेल आपला, आणि ह्याच्यानंतर आपण डायरेक्ट घरी जाणार आहोत. सो मग ही व्हिडिओ इकडे संपेल, तोपर्यंत आपण बाप्पाचं दर्शन घेऊया.
तर फायनली आता आपण व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यावर आहेत, ते म्हणजे व्हिडिओ एंडिंगला. आणि आत्ता आपण आहोत ठाण्याच्या महाराजाला, म्हणजेच की मुलुंड चेक नाक्याच्या इथे. आणि आपण जेवढे पण गणपती दाखवलेत, सो ते तेवढेच गणपती नाही आहेत ठाण्यामध्ये, खूप सारे गणपती आहेत. सो प्रत्येक गणपती दाखवणं पॉसिबल होत नाही आहे, त्यामुळे आपण जेवढे पॉसिबल होतील, जेवढे फेमस आहेत, जेवढे आपल्याला माहिती आहेत तेवढे आपण गणपती दाखवलेत. आणि कसं वाटतं राहुल?
अरे खूप मजा आहे रात्री फिरायला. तर आधीपासून रात्री फिरायला आपल्या ठाण्यात मजा येते. आणि त्यामध्ये गणपतीमध्ये जेव्हा आपण बाहेर निघतो फिरायला ती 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 वेगळी मजा असते.
हो, ते तर आहे. आपण हा तिची एक मजा वेगळीच असते. आणि गेल्या वर्षी पण आपण खूप फिरले, फक्त त्या टायमाला आपण व्हिडिओ बनवत नव्हतो व्हिडिओ.
खूप फिरलो. हा, त्या टायमाला व्हिडिओ नव्हता बनवत.
हा, आणि खूप असे मोठे मोठे गणपती आहेत. सो पॉसिबल नाही की एका व्हिडिओमध्ये दाखवू.
सगळ्याची बरोबर.
सो मुंबईमध्ये पण खूप सारे गणपती आहेत. सो त्या गणपतींची पण आपण व्हिडिओ लवकरच आणू आपल्या चॅनलवरती. कदाचित पुढच्या सॅटर्डे संडे जायचा प्लॅन होईल आमचा.
हा.
आणि फायनली आता बाप्पाचा प्रसादही आपल्या हातात आला आहे. सो शुभारंभ म्हणजे व्हिडिओची एंडिंग आपण करूया आणि लवकरच भेटूया आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.